उन्हाळ्यामध्ये शेतीला पाणी कमी पडत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी शेतामध्ये शेततळी तयार केली आहेत. मात्र या शेततळ्यात पडून अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडल्यात. सोमवारी देखील पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथील एका शेतातील शेततळ्यामध्ये एकाच कुटुंबातील तिघांचा बुडून मृत्यू झाला. यामुळे शेततळी मृत्यूचे आगार होत असल्याचं दिसून येत आहे. निसर्गाचा समतोल बिघडत असल्यामुळे पाऊस कमी जास्त पडत आहे. यामुळे शेतातील पिकांना पाण्याची कमतरता भासत आहे. पावसाळ्यात पाऊस पडल्यानंतर हे पाणी साठवण्यासाठी शेतकऱ्यांनी शेततळी शेतामध्ये तयार करण्यास सुरुवात केली आहे. कोट्यवधी लिटरची शेततळी तयार करण्यात आली आहे. शासनाने शेततळी करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले. मात्र शेततळ्यामध्ये बुडून अनेकांचा मृत्यू होत असल्यामुळे शेततळ्याच्या कडेने शेतकऱ्यांनी संरक्षक जाळी बसवावी अशी सूचना शासनानं केली आहे. मात्र याकडे अनेक शेतकऱ्यांचं दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. सोमवारी पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथील एका शेतामध्ये प्रज्वल लोळे हा पाच वर्षांचा मुलगा खेळत खेळत शेततळ्यामध्ये गेला. त्याला वाचवण्यासाठी त्याची आई प्रियंका गेली, मात्र दोघे बुडू लागले. हे पाहताच प्रियंकाचा पती विजय याने देखील शेततळ्यात उडी घेतली. मात्र पाणी जास्त असल्यामुळे या तिघांचाही शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याचं कळताच कोर्टी गावात हळहळ व्यक्त करण्यात आलेली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गा गाठलेलं आहे. विजेच्या पंपाने पाणी काढण्यास सुरुवात केली, मात्र विलंब होत असल्यामुळे शेततळे फोडून पाणी बाहेर काढण्यात आलं. तिघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. शवविच्छेदन झाल्यावर तिन्ही मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यामुळे शेततळी मृत्यूचा आगार बनत असल्याचं दिसतंय.